घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
शिंदे शिवसेनेचे फायरब्रँड स्टार प्रचारक आमदार निलेश राणे यांची आज रात्री कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कणकवली शहरात राजकीय एंट्री होणार आहे. माजी आमदार राजन तेली यांच्या निवासस्थानी रात्री आमदार निलेश राणे कणकवली नगरपंचायत निवडणुकीतील शहर विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांची भेट घेत त्यांना विजयासाठी बूस्टर डोस देण्याची शक्यता आहे. माजी आमदार राजन तेली यांच्या निवासस्थानी शहर विकास आघाडीचे सर्व उमेदवार आणि कार्यकर्त्यांना प्रीतिभोजनाचा बेत आखण्यात आला आहे. कणकवली नगरपंचायत निवडणुकीत भाजपाविरोधात शिंदे शिवसेना, उबाठा सेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शहर विकास आघाडी असा मुकाबला होत आहे. शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर तसेच नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांची भेट घेणार आहेत. तसेच शहरातील शहर विकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांची भेट घेऊन त्यांना कणकवली नगरपंचायत विजय मंत्राचा बूस्टर डोस देतील असे म्हटले जाते. आमदार निलेश राणे हे कणकवलीत जाहीर प्रचाराच्या मैदानात उतरणार की नाही हेही आजच्या बैठकीत स्पष्ट होईल. केवळ कणकवली आणि सिंधुदुर्गच नव्हे तर राज्याच्या राजकारणाला वेगळी दिशा देणारी कणकवली नगरपंचायतची निवडणूक असून शिवसेनेचे स्टार प्रचारक आमदार निलेश राणे यांची आज कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या मैदानात होणारी राजकीय एंट्री चर्चेचा विषय ठरला आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.